शेतकरी बांधवांनो आणि सर्व मित्रांनो, आज सोनं चांदीचा भाव पाहून अनेकांना धक्का बसला आहे. ही साधी घट नाही मित्रांनो, तर अचानक झालेली मोठी घसरण आहे. चांदीमध्ये तर इतका फरक पडलेला आहे, सर्वसामान्य शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस दोघेही विचार करत आहेत, आता खरेदी करायला हवी पण आता थोडं थांबावं का, हा सुद्धा अपडेट आहे, जाणून घ्या. मित्रांनो, जर तुम्ही आज जर सोने खरेदी करणार असाल तर तुमच्यासाठी हा अपडेट खूप महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणूनच हा अपडेट शेवटपर्यंत नक्की पहा, कारण याचा थेट फायदा सामान्य शेतकऱ्यांना सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी हा अपडेट शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, आजचा बाजारचा सारांश काय आहे जाणून घेऊया. आज सोनं आणि चांदी दोन्ही कमी दिसत आहे मित्रांनो. गेल्या काही दिवसापासून भाव सतत वाढत होते. आज बाजाराने अचानक थोडा ब्रेक घेतला आहे. हा बदल शेतकरी बांधवांसाठी व सर्वसामान्य जनतेसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. याचा परिणाम सोने, तारण कर्ज यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, आजचे ताजे भाव काय आहे सोन्याचे व चांदीचे जाणून घेऊया. खरेदी आधी मित्रांनो स्थानिक सराफाकडे भाव नक्की चेक करून पहा. चला तर जाणून घेऊया सोन्याचा रेट काय आहे. आजच्या सोन्याचा रेट आहे चोवीस कॅरेट सोन्याचा रेट एक लाख एकोणसत्तर हजार दोनशे प्रति ग्रॅम दहा ग्रॅमचा आहे. तसेच बावीस कॅरेट सोने सुमारे एक लाख पंचावन्न हजार शंभर रुपये प्रति ग्रॅम दहा ग्रॅमचे आहे व तसेच चांदी एक किलो चांदी सुमारे तीन लाख पंच्याण्णव हजार पर्यंत खाली आली आहे. चांदीची हालचाल नेहमी सोन्यापेक्षा जास्त वेगाने वाढत आहे, कमी होत आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेतलं की आजचा सोन्याचा रेट व चांदीचा रेट आता लाईव्ह मध्ये काय चालू आहे व तसेच या सोनं आणि चांदी का घसरला आहे, आता हे जाणून घेऊया. चला मित्रांनो, तुम्हाला सांगतो आज सोनं व चांदी का घसरला आहे ते. आज सोनं आणि चांदी का घसरला, यांचा भाव आज का घसरला? भाव आधीच खूप वर गेले होते बाजारामध्ये. अनेकांनी नफा मिळवून विक्री करण्याचा निर्णय घेतला. बाजारात थोडी अनिश्चितता सध्या वाढलेली दिसून येत आहे. मोठे गुंतवणूकदार सध्या थांबून दिशा वाट पाहत आहेत की काय होईल ते. व तसेच मित्रांनो, जर आता तुम्हाला सोने आणि व चांदी खरेदी करायची असेल तर आता काय करावं, मी आता तुम्हाला सांगणार आहे आता खरेदी करावं का नाही. चला तर जाणून घेऊया काय आहे ते. मित्रांनो, आता काय करावा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर सोने ख-, चांदी खरेदी करायची असेल तर आता काय करायचे? शेतकरी आणि गुंतवणूकदार एकदम मोठी खरेदी टाळायची आहे. थोडं थोडं करून मित्रांनो, थोडं थोडं खरेदी करणं कधीही जास्त सुरक्षित ठरेल. त्यामुळे किंवा घरगुती गरज किंवा लग्नासाठी तुम्ही सोनं स-, चांदी खरेदी करणार असेल तर तुम्ही थोडं थोडं खरेदी केल्यामुळे तुम्हाला भावामध्ये थोडा दिलासा मिळणार आहे. मेकिंग चार्जेस आणि जी एस टी आधी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी खरेदीपूर्वी फारशी लोकांशी चौकशी करून किंवा सराफाशी चौकशी करूनच खरेदी करा. तसेच मित्रांनो, ही चढ उतार चालूच राहणार आहे, त्यामुळे आपण थोडं थोडं खरेदी करणं कधीही योग्य ठरेल. त्यामुळे तुम्हाला जर खरेदी करायची असेल किंवा गुंतवणूक करायची असेल तर तुमच्याकडे थोडे थोडे इन्कम येईल त्या पद्धतीमध्येच थोडं थोडं खरेदी करणं योग्य ठरणार आहे.
आणि तसेच शेतकरी मित्रांना व सर्वसामान्य जनतेला आता सगळ्यात मोठा प्रश्न पुढे येत आहे तो म्हणजे आज भाव पडले आहेत पण उद्या काय होणार? मित्रांनो, हीच माहिती पुढचा निर्णय ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घाई करू नका, जर घाई केला तर नुकसान तुमचेच होऊ शकते. काय करावे हे पूर्णपणे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा. आणि हो मित्रांनो, आपल्या AN मराठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सांगतो पुढे काय आहे ते. म्हणजेच मित्रांनो, पुढील काही दिवसांचा अंदाज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की पुढील काही दिवसांमध्ये सोन्या चांदीचा रेट काय राहू शकतो किंवा त्याचा अंदाज काय आहे ते सांगणार आहे. चला तर जाणून घेऊया पुढील काही दिवसांमधील अंदाज. मित्रांनो, सोनं चांदी लगेच वर जाईल असं काही ठाम मत नाही, पण काही दिवस बाजार स्थिर राहण्याची शक्यता आहे. लहान चढ उतार रोज दिसूनच येतील, पण सामान्यतः मोठी उडी लगेच होण्याची चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे लगेच सोन्याचा रेट वाढेल असं काही आता थोडाफारसा तरी अंदाज नाही, त्यामुळे बाजार स्थिर राहण्याची शक्यता आहे. चला तर मग मित्रांनो, बाजारावर परिणाम करणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाल थेट थेट परिणाम करू शकतात सोन्या चांदीवरती व तसेच डॉलर मजबूत झाला तर सोनं दबावामध्ये येतं व मोठ्या देशांचे आर्थिक निर्णय सुद्धा या सोन्या चांदीवरचा भाव बदलू शकतात. गुंतवणूकदारांची भीती आणि उत्साह सुद्धा त्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्या गुंतवणुकीमुळे सुद्धा बाजारभावामध्ये चढ उतार येऊ शकतो, त्यामुळे हे सर्व होऊ शकतं. व तसेच मित्रांनो, आता जाणून घेऊया लहान वाढ कधी दिसू शकते. अचानक एक दिवस थोडी वाढ दिसू शकते, ही वाढ कायमच राहील असं नसतं. मोठा व्यवहार झाले तर भाव हलतात, पटकन होऊ शकतं, म्हणून एका दिवसावर निर्णय घेऊ नका. त्यामुळे कधी सुद्धा लहान वाढ किंवा कमी घट हे सुद्धा दिसून येऊ शकतं. व तसेच मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो पुन्हा घसरण होण्याची शक्यता आहे का. जर विक्री पुन्हा वाढली, बाजार वाढला तर भाव अजून थोडे खाली जाऊ शकतात. ही घसरण कायमची नसते, लक्षात ठेवा. सोनं चांदी खरेदी नेहमी परत उभं राहू शकतं. व तसेच लक्षात आलं का मित्रांनो, जर विक्री पुन्हा वाढली तर बाजारभाव थोडे अजून खाली जाऊ शकतात, त्यामुळे पुन्हा घसरण होण्याची शक्यता आहे का नाही हे लक्षात ठेवणं तुम्ही गरजेचं आहे मित्रांनो. व तसेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची टिप्स, ज्याच्याकडे आधीपासून सोनं चांदी आहे त्यांनी घाबरू नये. आज विक्री करण्याची घाई अजिबात करू नका मित्रांनो. गरज नसल्यास काही दिवस थांबणं फायद्याचं ठरेल मित्रांनो, कारण बाजारभाव आज पटकन दिशा बदलू शकतं, कधी वर जाऊ शकतं तर कधी एकदम पडू शकतं, त्यामुळे विकण्याचं काहीही गरज नाही मित्रांनो. व तसेच विक्री करण्यासाठी अजिबात घाई गडबड करू नका मित्रांनो. पण मित्रांनो, शेवटी समजून घेतलेला निर्णय फायदेशीर ठरणार आहे मित्रांनो. आणि शेतकरी बांधवांनो, सोनं खरेदीचा किंवा बा चांदी खरेदीचा हा नेहमीच भाव हा कमी जादा होतच असतो मित्रांनो. आज कमी उद्या किंवा जास्त हे चित्र दिसून येतेच आहे, म्हणून हा भाव पाहून घाबरण्याची गरज नाही मित्रांनो. लग्नसराई असेल त्यांच्यासाठी तर ही उपयोगाची गोष्ट ठरणार आहे. कारण थोडीशी घट म्हणजे थोडी जास्तच बचत आहे मित्रांनो. पण संपूर्ण खरेदी एकदम करण्यापेक्षा भागाभागांमध्ये खरेदी केल्यावर तुमचा ताण कमी होऊ शकतो. त्यामुळेच मित्रांनो, थोडं थोडं खरेदी करा, त्यामुळे तुम्हाला फायदाही होऊ शकतो. व तसेच शेतकऱ्यांच्या दृष्टीनेही हे फार महत्त्वाचं आहे. हंगामामध्ये पैसे अडकून नेहमीच त्याची काळजी घ्या मित्रांनो. गरज असेल तेव्हाच सोनं खरेदी करणं योग्य आहे. उगाच साठवणूक करण्यापेक्षा नियोजित नियम नियमामध्ये खरेदी करणं कधीही महत्त्वाचं ठरेल. खरेदीची योग्य वेळ ओळखूनच ही कला आहे, ओळखणं ही सुद्धा कला आहे. दोन तीन दिवस स्थिर जर सोनं स्थिर असेल तर संधी चांगली आहे. स्थानिक सराफाचा दर एकदाच तपासून घ्या. मेकिंग चार्ज आणि जी एस टी एकदाच फिक्स विचारून घ्या मित्रांनो, आणि परत विसरू नका. त्यामुळे काय होईल, तुम्हाला कोणताही सराफ गंडवणार नाही, फसवणार नाही. त्यामुळे एकदाच काय आहे जी एस टी ती चेक करून घेऊन विसरू नका मित्रांनो. तसेच खरेदी करणाऱ्यांनी काय लक्षात ठेवायचं मित्रांनो, एकदम मोठी खरेदी करणं टाळणं योग्य आहे. थोड्या प्रमाणात खरेदी केल्यास धोका कमी होऊ शकतो. जर दोन तीन दिवस दिवसांनी भाव तपासत राहा. स्थानिक सराफाशी दर नेहमी योग्य वेगळा आहे का नाही तपासून चेक करून घेत जावा. वेगळा असेल तर तुमचा नक्की फायदा होणार आहे मित्रांनो. चला तर मग शेवटी एकच लक्षात ठेवणं मित्रांनो गरजेचं आहे, सोनं चांदी ही धावपळीची गुंतवणूकदार नाही. शांतपणे घेतलेला निर्णय जास्त फायद्याचा आहे. माहितीवर विश्वास ठेवा आणि अफवांवर विश्वास अजिबात ठेवू नका. चला तर मित्रांनो, मग ही माहिती तुम्हाला योग्य वाटली असेल आपल्या AN मराठी न्यूजसाठी एक लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग पुन्हा भेटू आपल्या सोनं चांदी अपडेटसह नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक करा.